शेतात आलेलो आहोत आणि मला इतका अभिमान वाटला भाऊ की आपल्या शेतामध्ये इतकं छान तुम्ही माता रमाई बाबा झालेत आम्हाला.
मी श्रीरंग अंबादास वाघमारे.
आता आम्ही श्रीरंग भाऊ वाघमारे यांच्या शेतात आलेलो आहोत.
सगळ्याच पक्षातले आणि फक्त त्यांना आपले पाहुणे कुठं
तर भाऊ, आज welcome, स्वागत आहे तुमचं miramI team मध्ये. miramI या नाटकाच्या मीटिंगसाठी जर तुम्ही बघितलं तर हे दोन कार्यकर्ते आमच्या इथं बसलेले आहेत. हे म्हणजे आहेत श्रीरंग भाऊ आणि आमचे अण्णासाहेब भाऊ.
मी श्रीरंग अंबादास वाघमारे. हे ताईचं खूप मोलाचं कार्य आहे. तरी माझी घनसावंगी तालुक्यातील बौद्ध बांधवांना अशी विनंती असेल, येत्या 7 तारखेला रमाई हे नाटक खूप पाहण्यासारखं आहे. लवकरात लवकर तिकीट फाडून सहकार्य करावं हीच माझी सगळं विनंती असेल. आणि क्रांतिकारी जय भीम. दादा, त्या बोर्डावरची गाडी बघा बरं का.
हे प्रकाश.
विषय सुरू झाला इथं आता.
काय झालं? इथं आपलं शेत आहे का? हे बघा.
हे सगळं एका पुतळं
पूर्ण भाऊचं शेत आहे.
इथं हे बघा, पुतळे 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 पुढे बघा तिथे. ते बॅनर पाशी घ्या.
ही भाऊची शेती आहे पूर्ण. बघा, जर तुम्ही इथं बघितलं तर.
दुई साईडला इकडे लहान आहे भावाची. हे इथं दादा गाडी इकडून.
ही पूर्ण शेती भाऊची आहे. खूप छान बनवलं भाऊ. कधी बनवले?
ते म्हणजे आमचे आई वडील वारले होते, आई वडील वारले त्याच्या वर्षात निमित्त बनलेलं ते.
बापरे, आई म्हणजे ते वारल्यानंतर.
त्याच्या वर्षात निमित्त समजा केलं केलं समानार्थ केलं तिथे.
वा. वा वा वा, क्या बात.
आम्ही आलतो सगळे, वंशी आम्ही सगळे आलतो तिथं.
सगळे सगळे.
काय बुद्धानं टाका.
ठीक आहे, चेताना वारं सुटले जरा. अरे येतो इकडून.
तर आता आम्ही श्रीरंग भाऊ वाघमारे यांच्या शेतात आलेलो आहोत आणि मला इतका अभिमान वाटला भाऊ की आपल्या शेतामध्ये इतकं छान तुम्ही माता रमाई, बाबासाहेब आणि तथागत बुद्ध यांचा प्रतिमा तुम्हाला इथं बघायला भेटल्या, बघायला मिळाला, तर खूप छान वाटलं. भाऊंची शेती आहे इकडे, बागायती शेती आहे, मस्त मोसंबी, संत्री वगैरे आलेले आहे. तर आजपासून आज आहे 31 ऑगस्ट. भाऊची तब्येत ठीक नव्हती, जरा पायाला थोडासा मार लागला होता, पण 31 ऑगस्ट पासून भाऊ आमच्यासोबत आता miramI आणि रमाई घराघरात पोहोचवण्यासाठी आमच्यासोबत आहेत. तर भाऊ, आज welcome, स्वागत आहे तुमचं miramI team मध्ये. अण्णासाहेब तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहेत, पण आम्ही आमच्या वतीनं तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. घनसावंगी तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्यांचं स्वागत आहे, आम्हाला सहकार्य करतायत. तर भाऊंच्या वहिनी सुद्धा आहेत, त्या पण इथं भेटल्यात. तर सगळ्यांचे आभार. भेटूया पुढं, पुढच्या गावात भाऊ आम्हाला घेऊन जाणार आहेत. जय भीम.
मस्त.
तरी दोन्ही साईडला जिंकते, इकडे लहान भावाची, इकडे माझी 12 एकर 22 गुंठे. वडिलांनी 19 माझ्या जन्माच्यात घेतली, म्हणजे 1969ला. माझा जन्म 70चा आहे.
बरं बरं.
ही आई वडिलांची पुण्य आहे, त्याच्यामुळं त्याच्यात केलं आपण हे सगळं.
अरे वा, क्या बात आहे.
विशेष म्हणजे रोडला ना
रोडच आहे.
रोड टच आहे ना.
दोन्ही बाजूने यांचं.
आणि आपलं हे वाटलं पाहिजे ना. हो, बरोबर आहे.
आणि इथं म्हणजे इतकं भव्यदिव्य करणार आहे मी, सभागृह करणार आहे.
अरे वा
माझे स्वप्न जगलो तर गौतम बुद्धाचं एवढं मोठं गार्डन करून दान करणार मी, बुद्धिवर करणार आहे.
वा वा.
आम्ही घनसावंगी तालुक्यातले कार्यकर्ते आहेत, सगळ्याच पक्षातले. आम्ही फक्त त्यांना आपले पाहुणे कुठं आपल्या गावात जे विमाले कोणा कोणा गावात जे विमाले, फक्त आम्ही त्यांना पोहोचण्याचंच काम करतो. बाकी त्या सगळं महिलांना सांगतात. तर ताई आपला विनंती, आपण सविस्तर माहिती सांगा.
मरे आणि आमच्यासोबत असलेले अण्णासाहेब साबळे, त्याचबरोबर आमच्यासोबत बरेचसे असे अजून कार्यकर्ते आहेत, बाळासाहेब आहेत, त्यानंतर आपले बाळासाहेब पटेकर सर आहेत, असे खूप चांगले चांगले लोक.
उद्या पत्ता त्यांनी ना उद्घाटना विहाराच्या मोठ्या वसूल कडू खराब आणले
हा बापरे.
जातो आणले होते. आणि आम्ही भारतीय बौद्ध भाषा सोबतच होतो काम करायला.
बरोबर
हा, म्हणजे नाते आम्ही जवळून हा.
बरोबर.
क्रांतिकारी रमाईचं एक पात्री नाटक प्रियंका उपाय करतात, तर ते सविस्तर तुम्हाला सांगतील.
प्रथम त्रिवार वंदन. आज रमाई या नाटकासाठी स्वतःचं कष्ट करून तुमच्या एक लहरीमध्ये आल्यात त्या प्रियंकाताई उबळे. सांगायचं म्हणजे महत्वाचं, आपण घनसावंगी तालुका भाग्यवान असत. रमाईचं जीवन कसं जगले, रमाई किती धाडशी होत्या, रमाई बाबासाहेबांनी काय केलं, त्या ताई त्यांच्या नाटकातून आपला सविस्तर सांगणार आहे. आनंद झाला, एक तासा काळ असेल मला खूप आपण भाग्यवान असेल ताई आपल्या तालुक्यात येऊन नाटक स्वतः करायला लागला. कुठल्याची मदत नसते. आम्ही सगळ्या घनसावंगी तालुक्याची मिटिंग लावली, सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते एक झालो, सगळे मिळून ताई आम्ही काही करीत नाही, पण आपल्या समाजावर घेऊन घेऊन जातात. हे असतील पटेकर असतील, भजन सगळ्या असतील ना, की आमचं कर्तव्य आम्ही आज या गावात तुमच्या घेऊन जाऊ, उद्या दुसऱ्या गावात आमचा समाज जाऊ घेऊन जाऊ. ताई सगळं मार्गदर्शन करतात. तरी माझी.